तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही कितीही सक्सेसचा वाटेकडे जाण्याचा प्रयत्न केला किंवा विचार जर केला तर तुम्ही जाऊ शकत नाही, कारण तुम्ही फक्त विचारच करत आहात आणि या विचाराच्या मागे तुम्ही काहीच करता येत नाही आहे तुम्हाला. फक्त तुम्ही प्लॅनिंग करतात की मला आज हे करायचं आहे, उद्या ते करायचं आहे, एक महिन्याने हे करायचं आहे किंवा दहा दिवसांनी हे करायचं आहे किंवा महि महिन्याने हे करायचं आहे. फक्त विचार करून काही होणार नाही मित्रांनो, आपल्याला कृतीमध्ये काहीतरी गोष्ट करायला पाहिजे आणि ती कृती काय करायची आहे तर ती आपल्या जे थॉट्स आहेत, आपल्याला जे करायचं आहे तर त्या गोष्टींवरती कृती आपल्याला करायला हवी. म्हणून मित्रांनो आजकाल जे जास्त विचार करतात ना तर त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच पाहिला पाहिजे, कारण तुम्ही फक्त विचारच करत आहात तर तुमच्या या विचार करण्यामागे किंवा विचार करण्याच्या पुढे तुम्हाला काहीतरी केलं पाहिजे, हाच या व्हिडिओचा उद्देश आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा ही विनंती. मित्रांनो जर तुम्ही लक्षात घेतलं असेल की तुम्ही गेल्या वर्षी एक विचार केला होता की तुम्हाला घर घ्यायचं आहे, तुम्हाला एक गोष्ट घ्यायची आहे, तुम्हाला एखादा ट्रायपॉड घ्यायचा आहे किंवा एखादी गाडी घ्यायची आहे, असा तुम्ही विचार केलाच असेल, तुम्हाला आठवतही असेल, किंवा मुलाला काहीतरी घ्यायचं आहे, मुलगा पास झाल्यानंतर आपण त्याला सायकल घेऊया, मुलगी पास झाल्यानंतर तिला मेकअपचं सामान घेऊया, तर या गोष्टी तुमच्या मनामध्ये आल्या असतील आणि याचा विचार तुम्ही नेहमीच करत असणार आहे. तर गेल्या वर्षीचा आठवा तुम्ही, जर गेल्या वर्षी जर हा तुम्ही विचार केला असेल तर या वर्षी तुम्ही आत्तापर्यंत त्या गोष्टी पूर्ण करू शकलात का? तर मित्रांनो तुम्ही विचार करा आणि मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुम्ही या गोष्टी करू शकलात का. तर यावरती उपाय काय आहेत ते मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो तुम्ही जर एक वर्षापूर्वी जर अशा गोष्टींचा विचार करताय आणि फक्त विचारच करताय तर या याचा काही फायदा आहे का? पण जर तुम्ही या गोष्टीवरती विचार केला होता तर त्या गोष्टींवरती जर समजा विचार करता करता तुम्हाला जर कृती करता आली असती की जर समजा सायकलला दहा हजार रुपये लागतात आहे तर दहा हजार माझ्या बजेटमधून सेव्हिंगमध्ये उरतात आहे का, तर ती सेव्हिंग मला कशी करायची आहे आणि त्यामधून मी किती पैसे मला बचत करायची आहे आणि त्या बचतीतून मी ती सायकल घेऊ शकतो मुलासाठी. आणि म मित्रांनो मुलाचा आनंदही तो पाहण्यासारखा असतो. मलाही एक मुलगा आहे, तर त्यामुळे मुलाचा आनंद काय आहे ते तुम्हाला नक्कीच आठवलं पाहिजे आणि जर तुम्ही जर आठवलं तर तुम्हाला ती कृती करण्यामध्ये सहज शक्य होणार आहे. तर मित्रांनो नक्कीच आशा करतो तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल, तुम्ही जास्त विचार करण्याचं सोडू शकता, कारण तुम्ही जास्त जर विचार करत राहिला तर तुम्ही फक्त विचारच करत राहणार आहात, आयुष्यभर विचारच करणार आहात. पण मित्रांनो, या विचारांमधून जर तुम्ही कृती केली तर तुम्हाला त्याच्यामधून काहीतरी फायदा मिळणार आहे. तर नक्कीच विचाराच्या पुढे जावा, कृती करा आणि प्रॅक्टिकली गोष्टी तुम्हाला सहज शक्य होतील. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल आणि जर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारचे फायनान्शियल अडचणीवरती आपल्याला व्हिडिओज मिळत असतात. तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.